Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धायरी परिसरामध्ये प्राज भिलारे करत असलेले काम कौतुकास्पद आहे. भविष्यातही आम्हा सर्वांची ताकद त्यांच्या पाठीशी आहे, असा विश्वास राजेश पांडे यांनी दिला. तसेच व्यंकटसाई होंडाचे विशेष कौतुक केले. शिववंदना मित्रपरिवार धायरी व न्यू आर्या फाउंडेशन धायरी यांच्या वतीने मोफत रुग्णवाहिकेचे लोकार्पण प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे यांच्या हस्ते व्यंकटसाई होंडा शोरूम, रायकर नगर, धायरी येथे करण्यात आले. यावेळी राजेश पांडे बोलत होते. यावेळी डॉक्टर सुजित निलेगावकर, हिंदुत्वनिष्ठ नेते दीपक नागपुरे, माजी नगरसेवक बाळासाहेब नवले, सामाजिक कार्यकर्ते किशोर पोकळे, बापूसाहेब पोकळे, व्यंकटसाई होंडाचे संतोष कदम, सुहासबापू चाकणकर, खडकवासला शिवसेना ठाकरे अध्यक्ष नितीन वाघ, हेमेंद्र जोशी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. मोफत रुग्णवाहिकेचा धायरीतील हा पहिलाच उपक्रम असून धायरी व परिसरातील नागरिकांसाठी मोफत रुग्णवाहिकेची आवश्यकता होती. त्यामुळे ही रुग्णवाहिका गोरगरिबांना व नागरिकांना मोफत सुविधा देणार आहे. राष्ट्रभक्तीने प्रेरित होऊन डॉक्टर निलेगावकर यांनी केलेल्या या कार्याबद्दल भिलारे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रशांत पितालिया यांनी केले. शिववंदनेने कार्यक्रमाची सांगता झाली. धायरी येथील व्यंकटसाई होंडाच्या सौजन्याने या उपक्रमाला गती मिळणार आहे. आरंभ पर्व न्यूजसाठी पुण्याहून लक्ष्मण साबळे.
संतोष कदम आणि प्राज भिलारे यांच्या पुढाकाराने आज या ठिकाणी ही जी ॲम्ब्युलन्स लोकसेवेसाठी आज या ठिकाणीचं लोकार्पण होत आहे, मी त्यांचं खूप मनापासून कौतुक करतो, त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे संस्कार, जी संस्कृती, जो विचार, जो इतिहास आपल्याला दिलेला आहे, तो आज साडेतीनशे चारशे वर्षानंतर सुद्धा आज अशा प्रकारची तरुणाई ते जगते आहे, समाजाप्रती आपली संवेदनशीलता व्यक्त करते आहे आणि राष्ट्राप्रती आपली निष्ठा दाखवते आहे. मला वाटतं हा आपल्या देशाचं उज्ज्वल भविष्य आहे आणि आपल्या सगळ्यांचं जे हिंदू राष्ट्राचं स्वप्न आहे, अखंड भारताचं स्वप्न आहे, तो अशा सगळ्या छोट्या छोट्या प्रयत्नातनं साकार होणार आहे. आणि त्यामुळे मी या सगळ्या तरुणांचं खूप मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि आम्ही त्यांच्या पाठीशी कायम आहोत. अशा सगळ्या कामामध्ये आम्ही त्यांच्या सोबत राहू असंही आश्वासन देतो. धन्यवाद.
नमस्कार. शिववंदना मित्र परिवार आणि न्यू आर्या फाउंडेशन यांच्या माध्यमातून ही मोफत ॲम्ब्युलन्सची जी सेवा पुरवली जाणार आहे सिंहगड परिसर आणि धायरी गावामध्ये, तर ही एक आपल्या प्रकारे एक अनोखी सुविधा आहे. आपण पाहतो गव्हर्नमेंटच्या ॲम्ब्युलन्सेस आहेत, वन झिरो एट वगैरे, इमर्जन्सीमध्ये ते तुम्हाला मदत करतात आणि that is free of cost. पण जे क्रॉनिक पेशंट असतात, नॉन इमर्जन्सी पेशंट असतात आणि त्यांना ऐन वेळेला किंवा एखादा प्रसंग आला तर नेमकं कोणाला कॉन्टॅक्ट करावा, ॲम्ब्युलन्स कुठनं मिळावी, याच्या संदर्भात संभ्रम असतं. पण अशा वेळी प्राज भिलारे आणि कदमजी यांच्या मार्फत ही ॲम्ब्युलन्सची सुविधा पोहोचवली जाणार आहे. ती जनसामान्यांसाठी नक्कीच खूप लाभदायक ठरणार आहे. हक्काचा माणूस आणि एका कॉलवर आपल्या दारात मोफत ॲम्ब्युलन्स उपलब्ध होणं कमीत कमी वेळात ही एक खूप मोठी उपलब्धी आहे. या ग्रुपला आणि प्राज भिलारे आणि त्याच्या सर्व मित्रांना ह्या प्रोजेक्टसाठी माझ्या शुभेच्छा.
शिववंदना मित्र परिवार व न्यू आर्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण मोफत अँब्युलन्स सेवेचा लोकार्पण सोहळा केलेला आहे. ही अँब्युलन्स आपण सोमवार ते शनिवार सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेमध्ये मोफत सेवा आपण देणार आहोत. या अँब्युलन्सचं उद्दिष्ट हे आहे की कोणीही गरीब गरजू नागरिक या वैद्यकीय सेवेपासून वंचित राहू नये व त्याला क्वालिटी सर्व्हिस मिळावी म्हणून हे आमचं पहिलं पाऊल या क्षेत्रामध्ये आहे. नेहमीप्रमाणेच शिववंदना मित्र परिवाराच्या मागे व्यंकटसाई होंडा हे पूर्णपणे खंबीरपणे पाठीशी उभं आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळेच ही अँब्युलन्स आपण मोफत लोकार्पण करत आहोत.
लोकांनी या ॲम्ब्युलन्ससाठी संपर्क नेमकं कसा करावा?
आपण दोन डेडिकेटेड नंबर्स या अँब्युलन्ससाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. एखादी एखादी इमर्जन्सी सिच्युएशन आलीच रात्री तरी देखील आपण ही अँब्युलन्स देणार आहोत. म्हणजे असं नाहीये की वेळेचं बंधन आहे. इमर्जन्सी सिच्युएशन आली तरी पण आपण देखील सेवा त्या दोन नंबरवर संपर्क केल्यानंतर तुम्हाला मिळू शकेल.
सिंहगड रोड धायरी परिसरासाठी मोफत सेवा अ, न्यू आर्या फाउंडेशन व अ, शिव अ, शिववंदना परिवारातर्फे चालू केलेली आहे. सकाळी अ, साधारण दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत आहे. अ, बाकीच्या टायमाला एमर्जन्सी सुद्धा मिळू शकेल. द- लोकांचं काही तर देणं लागतो म्हणून आपण हे काम करतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.